नमस्कार मित्रांनो, मी गणेश शेखर आपलं स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओचा टायटलवरून तुम्हाला नक्कीच कळलं असेल आज आपण कुठे जाणार आहोत. यस, जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघत असेल तेव्हा मी राईडला निघालो असेल. आणि जर चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल आणि अजून तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला नका, फ्रीमध्ये आहे. कारण खूप वेळ लागते व्हिडिओ बनायला, पण काही सेकंड लागतात तुम्हाला लाईक शेअर सबस्क्राईब करायला. केलं असेल धन्यवाद, आणि अजून केलं असेल करून घ्या. चला मग आपल्या व्हिडिओची सुरुवात करूया. जसं की मी इंस्टाग्रामवरती रात्रीच अपलोड केलं होतं की मी हम्पीच्या राईडला चाललेलो आहे आणि त्यात जर कोणाला जर मला भेटायचं असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता. इथं इंस्टाग्राम ID येत असेल तर फॉलो करून तुम्ही या. आणि राईडला जाताना खूप काय गोष्टी मी कॅरी केल्या, मला वाटतं थोडं थोडं तुम्हाला दाखवा की जर तुम्हाला जायचं असेल राईडला, हम्पीच्या राईडला, तर काय काय गोष्टी तुम्हाला कॅरी करायचं असेल किंवा कराव्या लागतील तर एक एक करून तुम्हाला दाखवतो. समोर बघत असाल ऑलमोस्ट आपलं पूर्ण रायडिंग गिअर्स आहेत आणि स्पेशल म्हणजे आपला टी शर्ट. जर कोण मला भेटलं तर यांना नक्कीच हे टी शर्ट मी गिफ्ट म्हणून देईलच. आणि इथून सुरुवात करू आपण. समोर बघत असेल तुम्हाला हे ट्यूब टायर दिसतंय, इन केस गाडी कधी पंक्चर झाली तर ते यूज करता येईल. आणि ही आपली बॅग. आणि या साईडला जर आलात तर रायडरचे शूज आहेत, रायडिंग शूज आहेत, परत गोप्रो आहे, गोप्रोचे काही माउंट्स आहेत, हँड ग्लोव्ज आहे, हार्ड डिस्क आहे, गॉगल आहे, येलो कलरचा जो असतो जसं की नाईट विजन गॉगल आहे जर तुम्ही बघत असाल. आणि हे हँड ग्लोव्ज आहेत, 1 2, हे रेग्युलर मी यूज करतो. आणि हे जे आहेत ते इन केस थंडी वगैरे वाजली त्यात यूज करता येईल. आणि स्पेशल म्हणजे हे न्यू हेल्मेट आपण घेतलेलं आहे, जर तुम्ही बघत असाल एक्झॉरचं आहे. आणि ही जर सीट बघता तुम्ही ही आहे, जशा दोन सीट आहेत आपल्याकडं. ही सीट जी आहे ती नॉर्मल जेलची आहे आणि एक हे आणि गोप्रोचे काही माउंट आहेत तुम्ही इथे बघत असाल. आणि पॉवर बँक आहे. तर अशी काही आपली राईड असणार आहे. आणि ऑलमोस्ट मला वाटतं आता रात्रीचे ऑलमोस्ट एक दीड वाजला असेल. आणि थोड्या वेळातच मी राईडला निघणार. जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर मी राईडला निघालेलो असेल. जर तुम्हाला काही अपडेट हवे असेल, लाईव्ह अपडेट हवे असेल तर माझा इंस्टाग्राम ID समोर स्क्रीनवर येत असेल तर फॉलो करायला विसरू नका, फ्रीमध्ये आहे. आणि जेणेकरून ज्यांना पण कोणाला मला भेटायचं असेल तर भेटू शकतात. आणि चला पटकन राईडला निघावं लागेल. आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग. कारण की जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल सकाळ झालेली असेल. आणि thank you जर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल आणि अजून तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. असेच काही भन्नाट तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटणार तेव्हाही हम्पी चॅनल ही मराठीमध्ये. चला मग पुन्हा भेटू असंच काय व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Oh, hell no.